आणि इलेक्शनच्या तोंडावर दोन रुपयांनी पेट्रोल कमी करतात. कोणतं? तीनशे रुपयाचं पेट्रोल तेराशे झालेलं आणि इलेक्शनच्या तोंडावर फक्त दोन, म्हणजे आपलं भीक देत आहेत का? पण आम्हाला काही भीती नाहीये. माझ्याकडे तर काही सोसायटी नाही, बँक नाही आणि कारखाना नाही, म्हणून मला ईडी बीडीची काही भीती नाहीये. मी बोलणार भाजपच्या अटक झाली, एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक. त्यासोबत काल सकाळी काँग्रेस पक्षाचे ए I C सीचे सगळे अकाउंट खाती फ्रीज केली, फ्रीज, काही कारण नसताना. एक महिन्यापूर्वी झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक केली. आता पुढे असं म्हणतायत डी के शिवकुमारना पण करण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना अटक करतात, विरोधी पक्षाचे बँक अकाउंट सील करतात, विरोधी पक्षाला संसदेत बोलू देत नाहीत, विरोधी पक्षाच्या पन्नास आमदारांना निलंबित करतात. का? कारण का ते फक्त मोदी मोदी मोदींच्या विरोधात घोषणा देतात. विरोधी पक्षाच्या आमदारांचे माईक बंद करतात कारण का आम्ही आवाज उचलतो. मग ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? जेव्हा पेट्रोल पंपवर गेल्यावर मोदींचे मोठे मोठे पोस्टर, व्हॉट्सअप उघडला की त्यांचे पोस्टर, टीव्ही लावला की त्यांची जाहिरात, रेडिओ चालू केली की त्यांची जाहिरात. तुम्हाला एवढं वेड्यात काढताय, एवढं खोटं बोलताय, एवढं तुम्हाला फसवताय, पण वस्तुस्थिती काय मला सांगा. गावोगावी गेलात, तळागाळातल्या लोकांच्या काय अडचणी आहेत मला सांगा. एकही होटगी गावातल्या युवकाला एन टी पी सी सोडून मागच्या दहा वर्षात काय रोजगार मिळालाय? तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली आहे? महिलांना डूल मिळालंय? शेतकऱ्यांना भाव मिळालाय? बाकीचं सोडा, तुम्हाला पाणी मिळालंय? जर काय मिळालं असेल तर ते शिंदे साहेब आणि काँग्रेसच्या काळात, त्याच्यानंतर दमडी मात्र, मात्र तुम्हाला काही मिळालं नाही. आणि इलेक्शनच्या तोंडावर दोन रुपयांनी पेट्रोल कमी करतात. कोणतं? तीनशे रुपयाचं पेट्रोल तेराशे झालेलं आणि इलेक्शनच्या तोंडावर फक्त दोन, म्हणजे आपलं भीक देत आहेत का? आपण भिकारी आहोत का? दोन रुपयांनी कमी म्हणजे अजून किती फसवाल तुम्ही आम्हाला, अजून किती येड्यात काढणार? आणि जर तरी पण आपण जर भाजपला मतदान केलं तर आपणच आपलं नुकसान करून घेतोय, आपणच आपल्या कुऱ्हाडीवर पायावर कुऱ्हाड मारून घेतोय. आणि अशा काळात जेव्हा लोकांची दिशाभूल होते, जेव्हा लोकांना फसवलं जात आहे, जेव्हा पीक विमा मिळत नाहीये, जेव्हा शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, दुधाचे दर मिळत नाही, पाणी मिळत नाहीये, तेव्हा आम्ही काँग्रेसवाले गप्प बसणार का? आम्ही घरातच बसणार का? मग तुमच्या बाजूने कोण उभं राहणार जर आम्ही घरात बसलो तर?
आणि म्हणून आज आम्ही इथे आलो आहोत, गावोगावी जात आहोत, कारण का सगळीकडे मोदीजी खोटं सांगायचा प्रयत्न करतायत, पण तुम्हाला खरं कोण सांगणार? आम्ही नाही आलो तर कोण येणार? कारण का सोलापूर जिल्ह्यात पाचही का सोलापूर लोकसभेत पाचही आमदार भाजपचे आणि खासदार पण भाजपचे. मग ह्यांना उघड पाडायचंय ते कोण पाडणार आमच्याशिवाय? आणि म्हणून आम्ही येतोय. तुम्हाला ही वस्तुस्थिती सांगणं महत्वाचं आहे, नाही तर परत तुम्ही फसाल. बरं, आम्हाला काही भीती नाहीये, माझ्याकडे तर काही सोसायटी नाही, बँक नाही आणि कारखाना नाही, म्हणून मला ईडी बीडीची काही भीती नाहीये. मी बोलणार भाजपच्या विरोधात, आणि मी नाही बोलली तर कोण बोलणार? तुमचे आदरणीय दोन्ही खासदार तर बोलले नाही, म्हणजे ते इतके अकार्यक्षम ठरले की प्रत्येक वेळेस बदलावा लागला आणि आता तर त्यांना कोण सापडतच नाहीये. बर, पंतप्रधान तुमचे, अ, मंत्री तुमचे, खासदार तुमचे, आमदार तुमचे, पण सोलापूरला साधा विमान सेवा पण सुरू नाही करू शकले, सोलापूरला साधं पाणी नाही आणू शकले, रोजगार नाही उपलब्ध. एवढा थाटात माटात मोदीजी आलेले, पण काय झालं? तुम्ही मोदीजींकडे बघूनच मतदान केलं ना भाजपला, महाराजांना. काय केलं महाराजांनी? असं होतं, मुखवटाडे मुखवट्याकडे बघून फसलात तर नुकसान आपला होतो आणि काम करणारी लोक मागे राहतात. तुम्ही कामाच्या आधारावर जेव्हा जेव्हा मतदान केलं, शिंदे साहेबांनी कधी जात पात धर्म केला नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण तुम्ही त्यांना केलात ना मतदान, तुम्हीच केलात ना, का केलं? शिंदे साहेबांनी एवढे वर्ष मतदान का केलं? का काम करतात म्हणून. मग बाकीच्यांना जात पात बघून जर मतदान केलं, उदाहरण, त्यांनी काम केलं नाही केलं. म्हणून काम महत्वाचं आहे लोकशाहीमध्ये. जे तुम्हाला जात पात धर्माच्या विळख्यात अडकवून मतदान करण्याच्या प्र-, प्रवृत्त करतात ते लोकशाहीच्या विरोधात असतात आणि त्याच्यामुळे नुकसान आपला होतो, त्यांचा फायदा होतो. पण हे आपल्याला दिसत नाही. ही आपल्या बरोबर खेळी करण्यात खेळी खेळली आहे ह्या लोकांनी आणि आता पण तसंच लावत करतायत ते. लोकां लोकांमध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, त्यांची लोक घुसवतात आंदोलकांमध्ये, तेढ निर्माण समाजात तेढ निर्-, कारण का त्यांच्याकडे दुसरं काही नाही. आता त्यांना कळलंय की चारसो पार नाही तडीपार होणार आहे त्यांचं, आणि म्हणून कदाचित त्यांना ठिकठिकाणी उमेदवार मिळत नाहीयेत आणि म्हणून अटक करतात, म्हणून सील करतात. स्ट्रेट फाईट लढा ना, लोकशाही पद्धतीमध्ये इलेक्शन लढा ना. ही पद्धत कोणती आहे? जेव्हा तुम्ही असं करता म्हणजे तुम्ही घाबरलात, म्हणजे तुमच्या पायाच्या खालची जमीन सरकली आहे. आणि हे सगळं तुमच्या समोर येणं गरजेचं आहे, म्हणून आज आम्ही आलो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.